माणूस समुद्रात चारा टाकत होता, पण दुसऱ्याच क्षणी त्याच्या जीवाचा थरकाप उडाला. सुदैवाने त्याने वेळीच प्रतिक्रिया दिली, नाहीतर त्याचा समुद्रात रक्तस्राव होऊन अंत झाला असता. स्वतःला सावरताच तो पटकन जहाजाच्या केबिनमध्ये परत गेला आणि जे काही घडले ते कॅप्टनला सांगितले. पण कॅप्टन भीतीने गांगरला नाही, उलट तो अतिशय उत्साही झाला. तो जहाजाच्या टोकाला गेला आणि निरीक्षण करताच त्याला दिसले की ती महाकाय पांढरी शार्क तब्बल पंचवीस फूट लांब असून तीन टन वजनाची आहे. जर त्यांनी तिला पकडले तर पुढचे आयुष्य ऐशारामीत जाईल. शार्क अजूनही दूर गेलेली नसल्याचे पाहून कॅप्टनने पटकन केबिनमधून पारंपरिक भाला बंदूक घेतली आणि त्यावर मोठे बाण बसवले. सर्व तयारी झाल्यावर तो बंदूक घेऊन डेकवर आला आणि आपल्या साथीदाराला, कर्ली, मोठ्या दोरीने बाण एका फ्लोटिंग बॅरलला जोडायला सांगितले. शार्क जवळ आली तसे त्याने निशाणा साधून एक गोळी झाडली. जखमी झाल्याने शार्क वेदनेने समुद्रात वेगाने पोहत सुटली आणि दोरीला बांधलेला बॅरल तिच्या मागे समुद्रात दिसत राहिला. कर्लीने लगेच बोटीचा वेग वाढवून शार्कचा पाठलाग सुरू केला, पण काही क्षणातच शार्क पाण्यात अदृश्य झाली. यामुळे कर्ली संतापला. मात्र अनुभवी कॅप्टन शांत होता. तो म्हणाला, शार्क कधी ना कधी दमणारच आणि आपण तिला पुन्हा शोधू शकतो. त्यामुळे रात्री तिघांनी निश्चिंत होऊन गप्पा मारण्यास सुरुवात केली. पण त्यांना कल्पनाही नव्हती की समुद्रात फ्लोटिंग बॅरल परत वर आले होते. अचानक जहाज प्रचंड हादरू लागले आणि त्यांना संकटाची जाणीव झाली. पण आता खूप उशीर झाला होता. शार्कने जहाजाच्या इंजिनवर जोरदार धडक दिली, त्यामुळे त्याला गळती लागली. गोंधळलेल्या कॅप्टनने आपल्या रायफलमधून शार्कवर गोळ्या झाडल्या, पण एकही नेम लागला नाही. तरीही गोळ्यांच्या आवाजाने शार्क काही काळ शांत राहिली आणि त्यांना इंजिन दुरुस्त करण्याची संधी मिळाली. फ्लोटिंग बॅरल पुन्हा वर येताच त्यांना वाटले की शार्क दमली आहे. त्यांनी ती बॅरल हुकने उचलायचा प्रयत्न केला, पण अचानक शार्क पुन्हा वेगाने त्यांच्यावर झेपावली आणि दोघांना जवळजवळ गिळलेच. कॅप्टनने धाडसाने तिच्या पाठीवर गोळी झाडली, पण शार्क पुन्हा वेगाने पळून गेली. ती खूप शक्तिशाली होती. तिने त्यांची बोट तीनशे साठ अंशांमध्ये फिरवली, त्यामुळे जहाज उलटण्याच्या बेतात आले. ते समुद्रात पडले असते तर त्यांचा मृत्यू निश्चित होता. शेवटी त्यांनी बोटीतून दोरी कापून जीव वाचवायचा निर्णय घेतला. पण शार्क इतक्यावर थांबली नाही. तिने जहाजावर जोरदार हल्ला केला, त्यामुळे इंजिनमध्ये आग लागली आणि मोठा स्फोट झाला. यामुळे जहाजाचे अर्धे भाग समुद्रात गडप झाले. काही वेळाने त्यांच्या लक्षात आले की त्यांच्याकडे दोन मोठे सिरिंज आणि शार्कला बेशुद्ध करण्यासाठी केमिकल आहे. त्यांनी ठरवले की हे इंजेक्शन शार्कच्या शरीरात टोचायचे. कर्ली पाण्यात उतरला, हातात हार्पून आणि औषधाची सिरिंज घेतली. पण समुद्रातील दृश्य अस्पष्ट होते. अचानक शार्क त्याच्यावर झेपावली. घाईत त्याने सिरिंज टोचायचा प्रयत्न केला, पण शार्कने त्याला मागून धडक दिली आणि तो पाण्यात पडला. लवकरच शार्कने बोटीकडे लक्ष वळवले आणि जोरदार धडक दिली. त्यामुळे कॅप्टन डेकवर कोसळला आणि शार्कच्या तोंडाजवळ जाऊ लागला. तो जीवाच्या आकांताने ओरडला, पण अखेरीस शार्कने त्याला गिळले. हे पाहून जॅक थरकापला. त्याने पटकन केबिनचा दरवाजा बंद केला आणि एक ऑक्सिजन सिलेंडर शार्कच्या तोंडात भिरकावले. शार्क काही क्षण शांत झाली. बोट हळूहळू समुद्रात बुडू लागली, त्यामुळे जॅक डेकच्या वरच्या भागात चढला. पण शार्क अजूनही त्याच्याकडे टक लावून पाहत होती. शेवटी त्याने पडलेली रायफल उचलली आणि जहाजाच्या मस्तुलावर जाऊन शार्कच्या तोंडात असलेल्या ऑक्सिजन सिलेंडरवर गोळी झाडली. एक मोठा स्फोट झाला आणि शार्कचे लत्तर उडाले. ही दृश्य पाहून जॅक सुटकेचा निःश्वास टाकला. काही वेळाने कर्लीही पाण्यातून वर आला. दोघांनी एकमेकांकडे पाहिले आणि हसले. ते जिवंत होते. शेवटी ते दोघे फ्लोटिंग बॅरल पकडून किनाऱ्याकडे पोहू लागले.